नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते दिग्रस येथील अनेकांचा पक्षप्रवेश. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ दारव्हा येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची विराट सभा संपन्न झाली. याच सभेत दिग्रसचे माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग, माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, सज्जू पैलवान, भाजपाचे शहर उपाध्यक्ष स्वप्नील दुधे, दीपक फिसके इत्यादींनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेतला.
अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. सोबतच विकास भाऊ पवार, जिल्हा उपाध्यक्ष मनसे, सादिक शेख, जिल्हा उपाध्यक्ष मनसे, गजानन पोटे, जिल्हा अध्यक्ष शेतकरी संघटना मनसे, रविभाऊ अरगडे, दिग्रसचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष, स्वप्नील भाऊ दुधे, भाजपा शहर उपाध्यक्ष, सतीश म्हात्रे, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष, त्यानंतर दीपक भाऊ भिसके, केटी जाधव सर, माजी नगरसेवक, किरण खंदारे, भाजपाचे सोशल मीडियाचे प्रमुख, सज्जूभाऊ पैलवान, दिग्रसचे प्रतिष्ठित नागरिक, सतीश मांगलेकर, भाजप कार्यकर्ते, दीपक मस्के, माजी नगरसेवक, नितीन भाऊ मनवर, सुदाम भाऊ बोंद्रे या सर्वांना शिवसेनेत प्रवेश द्यावा ही विनंती आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी करतो. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी विनंती करतो की आपलं
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.